देवाच्या नावाला धन्यवाद देते. अं, पहिल्यांदा पण माझी साक्ष अं, पहिल्यांदा पण इथे येऊन मी ही साक्ष सांगितले, पण आता पण मला सर्व मान्यवरांच्या समोर आणि आपल्या मंडळीच्या समोर आणखीन सांगावंसं वाटलं, म्हणून परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते. अं, गेल्या दोन तीन वर्षाच्या पूर्वी कोरोनाच्या काळात मी एकदम सिरियस होते, सिव्हिलमध्ये ॲडमिट होते आणि शेवटच्या टोकाला होते, म्हणजे मरण मृत्यूच्या दारात होते मी. आणि माझ्या घरच्यांची सह्या घेतल्या होते की पेशंट आता नो गॅरंटी आहे आणि तुम्ही सह्या करा म्हणून सांगितलं होतं.
मोबाईलात नीट कर, ह्याच्यात होत नाही चांगलं.
पण परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते.
त्यात कर चांगलं, ह्याच्यात होत नाही.
आजूबाजूला मृत्यू बघत होते मी, देवाजवळ एकच विनंती करत होते, बापा माझ्या नाकपुड्यात पण श्वास राहू दे आणि तो राखून ठेव तुझ्या गौरवासाठी म्हणून. मी प्रत्येक क्षणाला आणि सिस्टरांना मी वारंवार फोन करत होते. सिस्टर माझ्यासाठी प्रत्येक वेळी, त्यांना माझा आवाज येत होता नाही येत होता ते काय मला माहीत नाही, पण सिस्टर माझ्यासाठी फोनवर प्रार्थना करत होत्या. आणि खरोखर देवाच्या नावाला धन्यवाद देते की सिस्टरांच्या द्वारे परमेश्वराने प्रार्थना ऐकली आणि मला आज त्यावेळी तुमच्या समोर मला देवाने उभं केलं, पण परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते.
रडायला बघ तुला दिसेना.
आणि आणखीन एक मोठी साक्ष म्हणजे आज माझ्या मुलीनं बाप्तिस्मा घेतला. आमची म्हणजे आता येताना काहीच तयारी नव्हती, पण इथं आल्याच्या नंतर खरोखर परमेश्वराने तिच्या मनामध्ये कार्य केलं आणि आज तिचा बाप्तिस्मा झाला, म्हणून परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते. आणि आता ज्या ज्या मुलांचा इथं बाप्तिस्मा झालाय त्या सर्व मुलांचं मी अ, प्रभू येशू ख्रिस्ताच्या अ, प्रभूमध्ये ख्रिस्तामध्ये तुमच्या प्रत्येकांचं स्वागत करते. मग परमेश्वराच्या नावाला धन्यवाद.